श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की कुंकुमार्चन कसे करावे. देवीचा नामजप मूर्तीच्या चरणांपासून ते डोक्यापर्यंत कुंकू वाहणे म्हणजेच कुंकुमार्चन. देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी कुंकुमार्चन विधी केला जातो. यासाठी हळदीपासून बनवलेले कुंकू वापरले जाते. कुंकुवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याचे प्रचंड क्षमता असल्याचे म्हटले जाते. कुंकुमार्चन विधी करण्यासाठी कोणत्याही नवरात्रीचे नऊ दिवस किंवा लक्ष्मी पूजनाचा दिवस तसेच महिन्यातील पौर्णिमा, अमावस्या, गुरुपुष्यामृत तसेच मंगळवार किंवा शुक्रवार अशा विशेष दिवसांची निवड करावी. तसेच घरात जर आपण नवीन देवीची मूर्ती आणली असेल तर सर्वात आधी सुरुवातीला एकदाच कुंकुमार्चन अवश्य करावे. असे केल्याने त्या मूर्तीतील देवत्व जागृत होते. आता आपण पुढे बघूयात की कुंकुमार्चन पूजा विधी कसा करावा. तर सर्वात आधी एका तांब्याच्या किंवा पितळाच्या किंवा चांदीच्या ताम्हणात देवीची मूर्ती ठेवावी. तसेच त्यानंतर देवीचे आवाहन करून पूजन करावे. देवीला लाल फुले वाहावी, तसेच धूप दीप लावावा, गाईच्या तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर देवीच्या मंत्राचा जप करत चिमूटभर कुंकू अर्पण करत जावे. यासाठी करंगळी व तर्जनी बोटाचा स्पर्श न करता मृगी मुद्रा म्हणजेच केवळ अंगठा अनामिका मधील बोट याने कुंकू घेऊन देवीच्या चरणांपासून मस्तकांपर्यंत वाहावे. काही ठिकाणी देवीला कुंकुमार्चन करताना जे कुंकू असते ते केवळ चरणांवर वाहिले जाते. मंत्रजप किंवा नामजप झाल्यावर देवीची आरती करून मनोभावे नमस्कार करावा. तसेच आपल्या मनात ज्या काही इच्छा असतील त्या इच्छा सांगाव्या. तसेच दुसऱ्या दिवशी देवीच्या मूर्तीला पुन्हा पूर्वी स्थानी स्थापित करावे. त्यानंतर हे जे कुंकू आहे ते पुन्हा आपल्याला पूजेत वापरायचे नाही आहे. कुंकू एखाद्या डबीत भरून रोज आपल्या मस्तकावर लावावे. कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू हे देवी प्रसाद म्हणून आपल्या आप्तेष्टांना म्हणजेच आपल्या नातेवाईकांना वाटावे.
कुंकुमार्चन पाच, सात किंवा अकरा सुवासिनींसोबत केल्याने वातावरणात प्रसन्नता येते. तसेच कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता अधिक असते. त्यामुळे देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येते. नंतर ते कुंकू आपल्या कपाळावर लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. तर हा होता कुंकुमार्चन करण्याचा विधी. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कुठले एकशे आठ नामावली आहे, त्या नामावलीमध्ये आपल्याला कुंकुमार्चन करायचे आहेत. तर हे सुद्धा तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.